वाशिम ते amaravati जाणाऱ्या शिवशाही बसचा भीषण अपघात karenjalad शहरातील सावरकर चौकामध्ये झालाय. घटनेत बसचा चालक आणि वाहक गंभीर जखमी झाले असून काही प्रवाशांनाही किरकोळ दुखापत झाल्याची माहिती समोर येत आहे.
सोमवारी सकाळी वाशिम amaravati मार्गावर एक गंभीर अपघात घडला. shivshahibus क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू त्रेचाळीस एक्केचाळीस ही karenjalad येथील सावरकर चौकात आली असता अचानक समोरून येणाऱ्या ट्रकने भरधाव धडक दिली. धडकेचा जोर इतका प्रचंड होता की बसचा पुढील भाग पूर्णपणे चकनाचूर झाला. बस चालक आणि वाहक गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ कारंजा येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असली तरी त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी तात्काळ मदत कार्य सुरू करून सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. अपघातानंतर त्या ठिकाणी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार ट्रकचा वेग आणि निष्काळजीपणा यामुळे ही दुर्घटना घडली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सावरकर चौकामध्ये accident झाला. shivshahibus ही एका भरधाव ट्रकने त्याला कट मारून तो समोर पळून गेला. त्याला मी स्वतः व निजामबाई आम्ही दोघांनी त्याला पकडून आणलं आणि पकडून आणल्यानंतर सर्व पेशंट ॲम्ब्युलन्सनी दवाखान्याला रवाना केले. अशा वेळी बसमध्ये हजर असलेले श्री तुमचं नाव?
प्रवासी.
शंकरराव शिंदे. मी प्रत्यक्ष हजर होतो आणि मी अ, त्यावेळेस म्हणजे बसमध्ये उभाच होतो आणि अ, अ, बस जेव्हा म्हणजे हळू अ, वारपणे काय एवढ्या स्पीड नाही सुद्धा नव्हती, परंतु ट्रकचा स्पीड एवढा होता की तो म्हणजे थांबलाच नाही. ट्रकने धक्का देऊन एकदम म्हणजे समोर निघून गेलाय.
तसेच आपले देशमुख साहेब, तुमचं सुद्धा नाव सांगा आणि काय प्रकार घडला.
मी सुनील देशमुख, मी सुद्धा या बसमधून प्रवास करत आहे. सावरकर चौकातून जेव्हा टर्न मारत होती बस, तिकडून भरधाव वेगाने एक ट्रक आला आणि या बसला धडक दिली. यामध्ये कुठल्याही ड्रायव्हरची कुठलीही चूक नाही आहे. आम्ही सर्व पॅसेंजर यामध्ये पाहत होतो ही घटना.
हा सर्व घडलेला प्रकार ह्या निव्वळ अ, ट्रकच्या चुकीमुळे घडला असं निदर्शनास आलं आणि ही shivshahibus सुद्धा.